आर एस एस ला देखील मी चॅलेंज देतो, तुमच्यापेक्षा आमच्याकडे मोठा विचार आहे. ज्या आर एस एस मुळे ह्या देशामध्ये सगळ्यांना त्यांनी गुंडाळून ठेवलेलं आहे, त्या मोडण्याची ताकद फुलेवादात आहे आणि ते घेऊन जाणारे फक्त महादेवजी जानकर आहे. अशा पत्रकारिता आज भारतातली संपलेली आहे. ती भांडवलशाहीची आणि कुठल्याही तरी विचाराची ती गुलाम बनलेली आहे. जनते, तुमच्याकडे मत अधिकार आहे आणि ह्याच्यासारखा मोठा अधिकार कोणता नाही. आणि मत अधिकाराचा वापर करण्यासाठी महादेव जानकर यांनी एक राष्ट्रीय समाज पक्ष आपल्याला दिलेला आहे आणि तो राष्ट्रीय समाजमध्ये सर्व समाज येतात. त्याच्या एवढा नाही का राष्ट्रीय समाज मध्ये राष्ट्र पण आहे, समाज पण आहे, ह्याच्या एवढा मोठा विचार कुणाचाच नाहीये. ह्यांनी प्रस्तावना केली, त्या प्रस्तावनेमध्ये जे सांगितलं ते मला खूप भावलं की आज महाराष्ट्रात आणि देशात राजकारणाबद्दल वीट आलेला आहे, विश्वास गेलेला आहे. हे काय मतदान बितदान काय पार्टी बिटी काही नाही असं असताना, म्हणजे नकोच हे सगळं काय अशा प्रकारचा एक होत असताना जनतेला आणि पक्षाला, नेत्याला देखील असा एक आम्ही संघर्ष करू आणि हे जे काही चाललेलं आहे त्याला बदलवू अशा प्रकारचा जो निर्धार ह्या युवानी केला त्याबद्दल मनपूर्वक त्यांचं मी गौरव करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर आज मी फुले महात्मा फुलेंच्या ह्या पुण्यामध्ये आलेलो आहे. आपला पक्ष हा फुलेवादावर चालतो आणि फुलेचं फक्त दोनच वाक्य लक्षात ठेवा, विद्येविना अनर्थ झाले. तर हे विद्या अशी कोणती विद्या आहे की जे त्या सत्तेवर बसलेले आहेत आणि आम्ही सत्तेवर नाही, अशी विद्या शिका की ज्यामुळं ते आमच्यावर राज्य करतात, त्यांच्यापेक्षाही आपण बळकट होऊन ज्ञानवान बनून त्यांची सत्ता उलथवून टाकू. आणि दुसरी गोष्ट फुले बोलले होते, सत्तेविना सकळ कळा म्हणजे तुमची विद्या देखील वाया जाते. तर सत्ता पाहिजे आणि विद्या पाहिजे, ते जे त्यांचा महत्वाचा तंत्र आणि मंत्र आहे त्यासाठी हे फुलेसारखं मोठं स्मारक नाही होत नाही, त्याबद्दल त्यांना. आणि शेवटी महादेवजी जानकर फुलेवाद घेऊन म्हणजे महात्मा फुलेचा मंत्र घेऊन आज भारतात जे काही थोडंसं परिवर्तन झालं त्या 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 ते जे परिवर्तन झालं ते महात्मा फुलेमुळे झालं, महात्मा गांधीमुळे नाही. महात्मा फुले मुळे महात्मा फुले ना कन्व हे करण्यासाठी म्हणजे डिफीट करण्यासाठी ह्या पुण्यामध्ये दुसरा एक महात्मा गांधी केला होता, त्यातून ह्या गोष्टी घडल्या होत्या. तर हे लक्षात घ्या की क्रांती आणि क्रांती प्रतिक्रांती ह्यांचे काय संबंध आहे. तर मला असं वाटतं की आजची जी युवा संघर्ष निर्धार परिषद ही त्याला सुरुवात ठरेल, ती सुरुवात सुरुंग लावेल. बच्चू कडू स्वाभिमानी शेतकरीचे ते शेट्टी आणि काल जयंत पाटील रायगडला त्यांचं नाव घेतलं, असे सम विचारी लोक एकत्र येऊन हे जे काही चाललेलं आहे ते प्रतिक्रांती करतील आणि याला उधळून टाकतील असे प्रश्न अपेक्षा करतो. आणि मला असं वाटतं की महादेवजी जानकर ह्या सर्वांचं नेतृत्व करण्यास लायक आहे, हे लायक आहे. कारण महात्मा आता सगळे काही बोलतात, परंतु ज्या काही विचारामुळं आपण सगळे म्हणजे लोकशाही धोक्यात आलेली, लोकशाही. आणि पत्रकार सुद्धा, पत्रकार चांगले बोलले की त्यांनी जे सांगितलं की आम्हाला नेत्यांना देखील विचारलं पाहिजे, ज्या विचारलं पाहिजे, पण पत्रकारिता आज भारतातली संपलेली आहे, ती भांडवलशाहीची आणि कुठल्याही तरी विचाराची ती गुलाम बनलेली आहे. तर ते जे पत्रकार बोलले मला खूप आवडलं. आपल्या जनते तुमच्याकडे मत अधिकार आहे आणि ह्याच्यासारखा मोठा अधिकार कोणता नाही. आणि मत अधिकाराचा वापर करण्यासाठी महादेव जानकर यांनी एक राष्ट्रीय समाज पक्ष आपल्याला दिलेला आहे आणि तो राष्ट्रीय समाजमध्ये सर्व समाज येतात, त्याच्या एवढा नाही का राष्ट्रीय समाज मध्ये राष्ट्र पण आहे, समाज पण आहे, ह्याच्या एवढा मोठा विचार कुणाचाच नाहीये. आर एस एस ला देखील मी चॅलेंज देतो, तुमच्यापेक्षा आमच्याकडे मोठा विचार आहे. ज्या आर एस एस मुळे ह्या देशामध्ये सगळ्यांना त्यांनी गुंडाळून ठेवलेलं आहे, त्या मोडण्याची ताकद फुलेवादात आहे आणि ते घेऊन जाणारे फक्त महादेवजी जानकर आहे. अशा महादेवजी जानकर साहेबांना माझं उर्वरित आयुष्य जरी मिळालं तर ते मिळावं अशा प्रकारची मनपूर्वक, कारण त्यांना त्यांना जगायचं आहे, त्यांच्यामुळे हे होणार आहे आणि ती माझं स्वप्न आहे, तर ते स्वप्न ते पुरे करतील अशा प्रकारची एक इच्छा आणि भावना व्यक्त करतो. तुम्हाला उदंड आयुष्य आयुष्य लाभो अशा प्रकारची मी निसर्गचरणी, मी ईश्वर वगैरे असं काही मानत नाही, त्यांना या निसर्ग जो आहे निसर्गाचा हा चमत्कार हो अशा प्रकारची मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.